गेले कित्येक दिवस या विद्यापीठामध्ये वादग्रस्त विषय होत आहेत. ह्याच्यामध्ये आमच्या संघटना सातत्यानं त्यांची बाजू मांडतात. ताई म्हटल्याप्रमाणे त्यांनी पाच मुद्दे, ही मुद्द्यामध्ये मी सामील होतो. ह्याच्यामध्ये विद्यापीठातला भ्रष्टाचार, विद्यापीठामध्ये ज्या आमच्या संघटना काम करतात त्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस करणे, ह्याच्यामध्ये गांजा ज्या रूममध्ये सापडला, ज्या वर्गात सापडला, त्या हॉस्टेलमध्ये सापडला, त्याची गेली सोळा दिवस झाले त्याची चौकशी करत नाहीत. आमची हीच मागणी होती की उद्यापर्यंत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर हा गुन्हा दाखल नाही झाला तर तुम्ही कोणाला पाठीशी घालताय, हा महत्त्वाचा भाग आहे. ज्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस ह्या कुलगुरूंमार्फत झाल्यात आणि पोलिसांचं म्हणणं आहे की ह्या ह्या आवारामध्ये आम्ही कुठल्याही केसेस करायच्या असेल तर आम्हाला हे कुलगुरूंची परवानगी घ्यावी लागते. तर कुलगुरूंना आम्ही ज्या पद्धतीने आज सांगितलंय ही पद्धत आमची मवाळ होती आणि जर ह्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर ह्याच्यामध्ये शेवटी आंधळेताई आम्ही आहेच, पण ह्याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने आमच्या त्या मुलींना मध्ये मारहाण केली आणि मारहाण करून त्यांनाही त्याच पद्धतीने अमानुषपणे त्या एका संघटनेचे विद्यार्थी होते आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने पोलिसांनी त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले, त्याची आम्ही मागणी केलेली. या ठिकाणी भ्रष्टाचाराची मागणी केली. जो गांजा सापडला त्याच्यावर तर आमचे कार्यकर्ते रोज बोलतायत. आज आम्हाला त्यांनी हाताला धरून इथं आणलं की आता तुम्हाला यावं लागेल, त्याशिवाय ह्या प्रकरणाला वाचा फुटणार नाही. अंधारे ताईने ताईंना आणि मला आणि गाजे आम्हाला सगळ्यांना त्यांनी आमंत्रित केलं, तुम्हाला आता यावं लागेल, आमचं कोण ऐकत नाही. आणि मग आज आम्ही त्यांच्याकडे आमचं निवेदन दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये पोलीस खाते बी समोर होतं. आम्ही त्यांना विनंती केली, जर गांजा सापडला असेल तर तुम्ही कारवाई केली पाहिजे, जर भ्रष्टाचार झाला असेल तर कारवाई केली पाहिजे. ह्या खुर्चीवर कोण बसतंय ह्याच्यापेक्षा खुर्चीचं काम सुरळीतपणे कोण कायदेशीर करतं ह्याला महत्व आहे. ह्याच्या अगोदरचे जे कुलपती होते, कुलगुरू होते, त्यांनी जो भ्रष्टाचार केला फर्निचरपासून पडद्यापासून ह्याची चौकशी झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये ह्या विद्यापीठामध्ये सरकारचा डायरेक्ट हस्तक्षेप आहे आणि या हस्तक्षेपामध्ये अनेक लोक त्यांनी या ठिकाणी नेमलेत आणि त्यांच्या विचारची लोक नेमून या ठिकाणी लूट करण्याचं काम या विद्यापीठामध्ये हस्तक्षेप करून करण्याचे, हायजॅक करण्याचा हे पुणे विद्यापीठ करण्याचा प्रयत्न प्रशासनामधले अधिकारी, प्रशासनामधले मंत्री, प्रशासनातली ही सगळी सिस्टीम ह्याच्यामध्ये ज्या आता आपण लोक नेमलेत, मग ह्याच्यामध्ये सुरक्षा असेल, काही लोक क्लार्क घेतले असतील, काही लोक ह्याच्यामध्ये टेक्निकल घेतले असतील, ही सगळी भारतीय जनता पार्टीची सिस्टीम ह्याच्यामध्ये घुसवलेली आणि भारतीय जनता पार्टीची सिस्टीम घुसून ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने हा कारभार चाललेला आहे, ही कारभार चुकीचा आहे. ह्याच्यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं, पण त्याच्यामध्ये कधी पब्लिक इन्व्हॉल्व होत नव्हतं. पण ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सगळी कार्यकर्त्यांची फौज ह्याच्यामध्ये घुसून इथला सगळा पैसा त्यांच्या घरापर्यंत कसा पोहोचेल, त्या हे जी सिस्टीम आहे, हे जे सगळे क्लार्क असतील, हे सगळे सुरक्षा असेल, ही सगळी पद्धत चुकीची आहे. आणि ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं संविधानाच्या बरोबर, कायद्याच्या बरोबर न राहता कुलगुरू हे भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी बसून काम करतात, खोट्या केसेस करतात, पोलीस त्यांचं ऐकतात, हेही चुकीचं आहे. पण लोकशाही शेवटी ही सत्ता बदल होणार आहे आणि त्यावेळेला शेवटी त्यांचे सासूचे दिवस आहे, आमचे सासूचे दिवस येतील. पण ह्या सगळ्या चौकशा होतील. आमची कवळी मुलं जी शिकतायत, जी आपली बाजू मांडतायत, त्यांना आज येरवडा जेलचे दरवाजे दाखवण्याचं काम हे कुलगुरू एका पक्षाच्या लोकांचं ऐकून, एका मंत्र्यांचं ऐकून, पालकमंत्र्यांचं ऐकून, ह्याच्या पूर्वीच्या आत्ताचे तर हे जे गुन्हे दाखल झालेत आणि महिलांना मारण्यास सुद्धा पोलीस भगतची भूमिका घेतात आणि त्या मुलींवरच गुन्हे दाखल करतात. कुठं हे सरकार, काय अजब सरकार असं म्हणायची वेळ आली. आम्ही आज भेटलोय, आज पण आम्ही कधी विद्यापीठात आलो नाही, पण हा इथला कारभार हा सर्वसामान्यांचा नाही. इथेही भारतीय जनता पार्टी प्रशासन राबवतो, तो थांबवण्याचं काम आम्ही करतो.
त्याच्या विरोधात कसल्याचे आमदार आंदोलन करणार आहेत?
अंधारे ताई बोलल्या ती वस्तुस्थिती खरी आहे. जो चुकला त्याला माफ नाही केलं पाहिजे. उद्या रवी धंगेकर चुकला तरी त्याला जेलला टाकलं पाहिजे. या मताचा मी, आम्ही सगळे त्या मताचे आहेत.
चुकला तो ठोकला.
जो चुकला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आंदोलन नाही तर त्याच्यावर जर त्याची परिस्थिती खरी असेल तर तुमच्या समोर मी पोलीस स्टेशनला बसेन त्याला अटक.
आज विद्यापीठ प्रशासनाच्या सोबत चर्चा करण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो. या चर्चेमध्ये कुलगुरू गोसावीजी, प्रभारी काळकर आणि रजिस्ट्रार खरे असे तीन विद्यापीठाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून चर्चेला उपस्थित होते. यात काही महत्वाचे पाच मुद्दे चर्चेला आणलेले होते. त्यामध्ये जी ट्वेंटीच्या काळामध्ये विद्यापीठामध्ये लाइटिंगच्या नावाखाली दोन कोटीचं टेंडर घेतलं गेलं आणि त्याचे जवळपास एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्च केले गेले. दुसरा मुद्दा, रस्त्याच्या कामाच्या नावाखाली वेगळा फंड खर्च केलाय असं दाखवलं गेलं, पण ते काम त्या क्वालिटीचं म्हणजे अगदी त्याच्या पंचवीस टक्केही खर्च झाले नाही. तिसरा मुद्दा म्हणजे इथल्या विद्यापीठातल्या राहणं असेल, पॅरासाईट असेल, इथल्या जेवणाची प्रत असेल यावर. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा होता की सिनेट मेंबर रोहित पवार आले होते तेव्हा त्यांना भेटायला एन एस यू I आणि एस एफ एस एफ आयच्या विद्यार्थी प्रतिनिधी भेटायला गेले होते, कारण एस एफ आय आणि एन एस यू आयच्या विद्यार्थिनींना इथे एबीव्हीपी कडून मारहाण झालेली होती. याच्या उलट ज्यांना मारहाण झाली आहे त्याच विद्यार्थिनींवर गुन्हे दाखल केले गेलेले होते. त्या विद्यार्थिनींनाही आज या चर्चेसाठी बोलावलं गेलेलं होतं. आणि यावर रजिस्ट्रार असणाऱ्या खरे यांनी एक शब्द वापरला ज्यावर आम्ही फार जोरदार आक्षेप घेतला होता. ते असं म्हणाले की काही नक्षलवादी संघटनांच्यासाठी नक्षलवादी कोणी घुसू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो. कोण नक्षलवादी आहे ते त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगायला हवं. दुसरी बाब अशी की विद्यापीठामध्ये गांजा सापडतो आणि कुणाला कळतच नाही, तर याची जबाबदारी कोणाची? कारण आज तेरा दिवस झाले अजूनही त्याच्यात गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही काल प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि आम्हाला प्रक्रियेला वेळ लागला. ही प्रक्रिया कोणती आहे ती आम्हाला कळली पाहिजे. कारण जर समजा विद्यापीठात एखाद्या विद्यार्थिनीवर काही जोर जबरदस्ती झाली, अतिप्रसंग झाला, एखादा खून पडला, एखादा बॉम्ब सापडला, तर काय तेरा दिवस प्रक्रिया म्हणून ते त्याच्यासाठी विचार करत बसतील का? का बरं तो इतका वेळ लागला? आम्ही लगेचच तिथे उपस्थित असणाऱ्या बैठकीतले या हद्दीच्या हद्दीचं काम बघणारे पी आय कुलकर्णी यांना प्रश्न विचारला तेव्हा ते असं म्हणतात की आम्हाला काल नाही तर आज माहिती मिळालेली आहे गांजा सापडल्याची. या सगळ्या चर्चेच्या उपरांत पाच मुद्दे आता विद्यापीठाने मान्य केलेले आहेत. एक, गांजा प्रकरणात तर गुन्हा दाखल होईलच, परंतु हा गांजा प्रकरण लपवण्यासाठी ज्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले असतील त्यांच्या निलंबनाच्यासाठी आणि त्यांच्यावरती वेगळी चौकशी ते करायला तयार असतील. जर ती वेगळी चौकशी होणार नसेल तर आम्हाला येत्या अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा घडवून आणावी लागेल. मुद्दा क्रमांक दोन, जो आता माध्यमांनीही उपस्थित केला की एखाद एखादा कॅमेरा तोही चुकून गनिमी काव्याने आत जातो, पण मात्र तिथे कॅमेरे पोचू दिले जात नाहीत. यावर त्यांचं म्हणणं की कारण विद्यापीठामध्ये पोलीस प्रशासनही सांगतं की जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन सांगत नाही तोपर्यंत पोलिसांनाही कळत नाही की विद्यापीठात काय घडलंय. तर इथे विद्यापीठामध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे, विद्यापीठाने ती पारदर्शकता ठेवायला हवी की एखादी चर्चा घडत आहे तर ती माध्यमांनाही पोचली पाहिजे आणि पोलिसांनाही त्यात सहभागी करून घेतलं गेलं पाहिजे. यावर सुद्धा आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. तिसरं, एन एस यू I आणि एस एफ आयच्या ज्या मुलींवरती गुन्हे दाखल केले गेले फक्त रोहित पवारांची भेट घेतली म्हणून, ते गुन्हे स्क्वॅश करण्याच्या संदर्भाने विद्यापीठाने पत्र पाठवलेलं आहे. पत्र पाठवलेलं आहे असं ते म्हणाले, पण नेमकं काय झाले ते आता आम्ही अजून एकदा बघून घेऊ.